हाय गाईज, आणि माझ्या आजच्या vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आणि आजचा vlog मी परत एकदा foodvlog घेऊन आले आहे ह्याच्यासाठी, कारण माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये ना आपल्याच यूट्यूब फॅमिलीमधनं मला एक कमेंट आली होती की सोलकढीचा व्हिडिओ शेअर कर. तर ती कमेंट मी इथे स्क्रीनवरती तुम्हाला दाखवेनच. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे सगळी मम्मीने तयारी करून ठेवली आहे आणि आजची रेसिपी असणार आहे ती मम्मीचीच आहे. तर चला मम्मी, आजचं साहित्य सांग काय काय लागणार आहे.
कोकम, मीठ, जिरे, कोथिंबीर, कोकमाचा आगळ आणि ओलं खोबरं एक नारळ घेतलाय खवून.
पूर्ण एक नारळ.
हां, आणि लसूण घेतलाय, हिरवी मिरची आणि आलं.
हां हां, आलं. आणि हे जे कोकम आगळ आहे ना, हे हे आहे, हे बघा, हे कोकम आगळ आहे.
हम्म. हां, हे हम्म.
तर हे कशासाठी मम्मी?
तर कलर येत नाही ना, काही कोकमांना कलर येत नाही सोलकढीला, म्हणून मग हे पण कोकमाचंच आहे ना लाल, म्हणून ह्या टाकला तरी चालतो त्याच्यामध्ये, छान कलर येतो.
सोलकढीला कलर यावा. हां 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 हां. तर हे ह्याच्यासाठी की काही काही कोकमांना कलर नसतो, त्याच्यासाठी कलर येण्यासाठी हे आगळ घेतलं आहे, कारण ते पण कोकमचंच असतं.
हम्म. हां, काही जण बीट वापरतात ना, आणि
कारण हां, तर काय काही काय काही जण काय करतात की काही जण सोलकढीला कलर येण्यासाठी ना बीटचा वापर करतात. पण काय होतं माहिती, तुम्ही बीटचा वापर करू नका, कारण बीटामुळे कसं सोलकढीचं जे टेस्ट असते ती वेगळी येते.
टेस्ट वगैरे येते.
तर तुम्ही ह्या कोकम आगळचं जे आता मी तुम्हाला दाखवलं ना, ते कोकम आगळ तुम्ही वापरू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मम्मी आता काय काय करतेस तू पहिलं?
हे सगळं एकत्र मिक्सरला लावायचं आहे हे सगळं.
हां, म्हणजे आपण जे काय आता साहित्य घेतलं आहे ते एकत्र सगळं मिक्सरमध्ये घ्यायचं आहे पहिलं.
हां हां, हो हो.
हां, लसूण, मिरची, हां, आलं घेतलं, आलं टेस्टसाठी.
मिरची, हिरवी, आलं. हम्म, छान लागतं.
पूर्ण एक खोबरं, ओलं खोबरं घेतलं आहे.
ओला एक नारळ घेतलाय किसून, खवून घेतला.
हां, एक ओलं खोबरं. आणि हे किसूनच चांगलं, कारण जर आपण कापून घेतलं तर कसं ते जास्त हे जाड राहतं.
जाड राहणार, मिक्सरला होत नाही.
हां, आणि ह्याच्यातच तुम्हाला हवे तेवढे कोकम घ्यायचे, होय ना?
हम्म.
आता जिरं किती चमचे असेल तरी?
एक चमचा आहे, म्हणजे जसं खोबरं हे साहित्य आहे ना तसं.
एक चमचा जिरं. हां, क्वांटिटी, हां, जेवढी खोबऱ्याची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे.
हां,
आता मीठ घेतलं आहे, तुमच्या चवी चवीनुसार मीठ घ्यायचं.
मीठ, मीठ घ्यायचं. हो,
हां, आणि कोकम हे मिक्सरला लावून.
आधी आपण हे मिक्सरला लावूया, नंतर हे करूया आपण, मग कलर कळतो त्याचा ना किती आहे तो.
हां, आता म हां चालेल.
आणि याच्यात पाणी वतायचं.
पाणी ओतायचं. हम्म.
हं, एक ग्लास मम्मीने पाणी घेतलंय. हं, तर आता मम्मी हे सगळं मिक्सरमध्ये मिक्स करून घेणार आहे.
हो, बारीक करून घ्यायचं.
हां, बारीक करून घ्यायचं पूर्ण.
हे बघ, आता कलर येत नाहीये.
हां, कलर नाही येत आहे.
हो ना, कलर नसतो काय काय कोकम ना.
हां बरोबर, म्हणजे असं पिंकिश असा कलर आलाय, जास्त पण डार्क नाही आहे.
आता हा जरा असं, हा असं यायला हवं.
तर आता त्याच्यात कलर येण्यासाठी मम्मीने कोकम आगळ टाकलंय, त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं.
हो, आणि एकदम पण बारीक नाही वाटायचं, जाडसर वाटायचं.
हां, जरासं जाडसरच ठेवायचं.
हे बघ, आता कलर दिसतोय.
आता कलर दिसतोय, हे बघा, हा असा कलर आलाय आता आगळ टाकल्यामुळे.
हे बघ.
आता अजून थोडासा मम्मीने आगळ टाकलाय तर अजून थोडासा डार्क होईल.
हो, जरा अजून हा डार्क होईल थोडासा.
हां
हे बघ, आलाय ना.
हां, हे बघा, इथे घे ना मम्मी, इथे दाखवूया.
थांब जरा, एकदा लावूया, परत लावायला नको ना.
हां चालेल.
एकदम पण बारीक नाही करायचं हे.
हां,
हे बघ.
तर हे बघा असा कलर आलाय. आणि ह्या कलरसाठी तुम्हाला ना बीटाची काही गरजच लागणार नाही जर तुम्ही कोकम आगळचा वापर केलात तर, कारण ह्याच्यामुळे अजून टेस्ट चांगली येते सोलकढीला.
हो,
तर आत्ता हे मिक्स करून झालंय आणि आता मम्मी काय करतेस तू?
आता ना हे असं भांडं घ्यायचं.
हां, ही जाळणी काय गाळणी, गाळणी की हां
हा, आणि ही ही अशी चालते, दुसरी आणखीन तुमच्याकडे मोठी असेल ना अशा प्रकारची, फक्त गाळायला हवं असं.
हां हां, आता हे मम्मी गाळून घेणार आहे.
हम्म.
त्याच्यात थोडंसं मम्मीने पाणी मिक्स केलं आहे पातळ होण्यासाठी.
आता पाणी घालायचं. हो.
हां, तर तुम्हाला हवं तसं पाणी मिक्स करायचं ना, जेवढं पातळ हवं आहे तसं.
हो, कलर आता.
हां, आणि एक गोष्ट म्हणजे आम्ही ह्याच्यामध्ये ना साखर नाही टाकली आहे.
हो, आपल्या आवडीप्रमाणे, कोणाला गोड
हां, जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखर टाका.
छान लागते तसं पण.
आम्हाला गोड सोलकढी नाही आवडत म्हणून आम्ही टाकलेली नाही आहे साखर. ही आम्ही आमच्या पद्धतीमध्ये सोलकढी करतोय, पण ही अशी खूप छान लागते.
हम्म.
गोड म्हणजे गोड आंबट वगैरे ह्याच्यापेक्षा अशी छान वाटते.
आता ह्याच्यामध्ये ओतायचं.
हां, आता ही गाळून घेऊया.
हम्म.
आणि पाणी मिक्स केलं मम्मीने ह्याच्यातच.
ह्याच्यातच पाणी ओतायचं. पाणी ओतावंच लागतं जरा.
हां, आता हे आता हे व्यवस्थित मम्मी आधी गाळून घेतेय.
सगळं त्याचा रस काढून घ्यायचा असं.
हां
त्यांना काय करतात परत हे ना मिक्सरला लावतात.
हां, डबल डबल दोनदा तीनदा मिक्सर लावतात, त्याच्यापेक्षा हे असं एकदाच खोबरं किसून घ्यायचं आणि हे एकदाच लावायचं,
डबल डबल करतात. हां. असं एकदा जाडसर करायचं. हां हां. हं.
म्हणजे ही सोपी पद्धत पडेल तुम्हाला.
हो.
हे बघा, असं एकदम व्यवस्थित सगळं गाळून घ्यायचं. तर आता मम्मी परत डबल गाळून घेते.
हं. हे बघ.
पहिला पण गाळून घेतला आणि आता परत दुसऱ्यांदा मम्मी गाळून घेते.
हा बघ कलर आलाय बघितलंस?
हम्म, छान कलर आलाय, मस्त कलर वाटतोय, म्हणजे बीटाची गरजच नाही आपल्याला.
हो. हां. हां.
आणि आता हे डबल ह्याच्यासाठी गाळून घेते कारण आतमध्ये जर खो खोबऱ्या हां खोबरं राहिलं असेल तर ते आपल्या घशाला वगैरे लागू शकतं, त्यासाठी.
आता हा डबल ना. खोबरं हां.
ते हे बघा, थोडंसं शिल्लक होतं, मस्त व्यवस्थित हे केलंय मम्मीने.
हं. हो ठीक आहे.
हे बघा, व्यवस्थित गाळून घेतलंय आणि आपल्या सोलकढीला पण खूप छान कलर आलाय.
हं.
हम्म, मस्त. आणि आता मम्मी काय करणार आहेस?
आता गाळा ह्याच्यात ग्लासमध्ये ओतूया.
हां, आता मम्मी ग्लासमध्ये ओतून घेते सोलकढी, मस्त अशी. बघा किती मस्त कलर आलाय, एकदम असं गुलाबी गुलाबी. काय काही ठिकाणी एकदम असं लाल लाल कलर वाटतो ना, हां त्याच्यामुळे.
तो बीट वगैरे वापर करतात ना, कलर टाकतात म्हणून तो.
हां, मस्त. आणि आता
आता ना ह्याच्यामध्ये ना आपण कोथिंबीर थोडीशी सर्व करायला.
हां आणि आता ह्याच्यावरती मम्मी थोडीशी कोथिंबीर वरण टाकतीये गार्निशिंगसाठी. किती छान वाटतंय बघा, मस्त. हे बघा, तर अशी सोलकढी तयार झालेली आहे आणि खूप छान कलर आलाय, मस्त कलर आलाय.
आधी फोटो तरी काढ.
तर अशा प्रकारे मम्मीने सोलकढी तयार केली आणि ही मम्मीची रेसिपी आहे. आणि प- प्रत्येक जणांची, हां काही काही खूप जणांची वेगवेगळी रेसिपी असते.
काही जण काही जण रस काढतात आधी. हो.
तर ही मम्मीची रेसिपी आहे आणि ही रेसिपी ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल, कारण ही इतर सोलकढीपेक्षा जरा वेगळी आहे, टेस्टी आहे, खूप छान आहे. तर मी आता ही टेस्ट करून बघते आणि तुम्हाला सांगते कशी झाली आहे ती. ही बघा.
फोटो काढला.
<laughs> मस्त झाली आहे अशी एकदम आंबट आणि तिखट पण लागते थोडीशी, आंबट पण मस्त झाली एकदम सोलकढी, छान लागते.
हम्म.
तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि
तुम्ही पण बनवून बघा आणि सांगा.
<laughs> आणि मी आजचा vlog इथेच एंड करते आहे. तर तुम्हाला जर माझा आजचा हा vlog आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका, कारण त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बाय बाय.